जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहोत की ऊसाच्या शेतीसाठी ठरलेला वरदान हा आहे एक power tiller आणि त्या पॉवर टिलरबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला या पॉवर टिलरची संपूर्ण माहिती मिळेल आणि जे काय आपले डाऊट्स असतील ते सुद्धा क्लिअर होतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन मला जे ऑल हे बटन आहे ना याला ऑन करा, जेणेकरून आपले जे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तो power tiller आहे स्पार्क NS 740 2024चा मॉडेल आणि हा 9 HPचा कॅटेगरीमधला हा power tiller आहे. आणि याची जी ट्रान्समिशन आहे ही ऑल गिअर ट्रान्समिशन दिलेली आहे आणि याची जी वर्किंग विथ आहे ती आहे 20 इंचाची, वर्किंग डेप्थ म्हणजे जी रुंदी आहे ती आहे 8 इंचाची आणि वजन जे आहे ते 130 किलोग्रामचं आहे. कुलिंग सिस्टममध्ये याच्यात ऑइल कुलिंग सिस्टम दिलेली आहे आणि फ्युल इकॉनॉमी आहे ती आहे 900 ml पर तास आणि कलर जो आहे तो ग्रीनमध्ये तुम्हाला उपलब्ध मिळणार आहे.
काय झोपली?
हां, त्याचं जे स्पेसिफिकेशन आहे ते पर्टिक्युलरमध्ये बघूया आपण.
काय झालं?
इंजिन जे आहे ते 10 HP Kohler diesel gearbox दिलेला आहे, 3 फूट आणि 3R स्पीडचा.
हेच झोपली?
ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला सांगितलं मी ऑल गिअर ड्राईव्ह दिलेला आहे. त्यानंतर
अंगावर टाकू थोडीशी?
याची जी लांबी, रुंदी, उंची आहे ती आहे 1200 mm by 700 mm by 550 mm.
हा बाबा, काय
Top speed जो आहे याचा तो आहे 12 किलोमीटरचा. त्याच्यानंतर टायर साईज आहे ती 5 बाय 10ची आहे आणि ह्याची जी युजेस आहेत ना ते टिलिंग, विडिंग आणि जे पॉवर टिलरचे जे तुमचे जे हेवी ड्युटीचे जे तुमचं ऑपरेशन्स आहेत ते याच्यात करता येतात.
दोन दिवस बाबा, बाबा पण
आणि याचं जे पॅकेज इन्क्लूडमध्ये मशीन विथ चलानी रोटिवेटर आणि 24 विडर ब्लेड्स दिलेले आहेत याच्यात.
आपण फ्रीज. ट्युशनला जा आता, परीक्षेचा वेळ आली. सगळं झालं आता व्यवस्थित.
तर आता ना याची आपण प्राईस बघूया. याची जी प्राईस आहे ती सुरू होते 1,90,000पासून आणि याची जी सबसिडी आहे ती जवळजवळ तुम्हाला मिळणार आहे 70 ते 85 हजारापर्यंतची तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. आणि ही जी मी तुम्हाला जी प्राईस सांगतो ही फक्त एक रेंज आहे, मला पण ॲक्च्युअल प्राईस नाही, कारण का माहिती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही जी प्राईस आहे ना ही डिफर असणार आहे, म्हणजे वेगवेगळी असणार आहे. एका जिल्ह्यामध्ये वेगळी, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वेगळी असणार आहे. तर माझ्याकडे हे एवढं नॉलेज होतं ते मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी पाठवलेलं आहे, तुम्हाला मी सांगतो आहे. अजून जर का तुमच्याकडे या पॉवर टिलरबद्दल जर का कुठलं नॉलेज असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझं नॉलेज वाढेल, आपल्या फॅमिलीचं नॉलेज वाढेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर का माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.